पक्ष संघटनेसाठी शिंदेंनी योग्य मार्गदर्शन केले. वर्धापन दिनाच्या सोहळ्यानंतर दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. पक्ष संघटनेसाठी त्यांनी योग्य मार्गदर्शन केल्याचं केसरकर यांनी म्हटलं.
टीका करण्याच्या व्यतिरिक्त ते काहीही करत नाहीत. टीका करण्याच्या व्यतिरिक्त ते काहीही करत नाहीत. नेहमीच त्यांच्या मेळाव्याच्या दुप्पट तिप्पट संख्येने कार्यकर्ते इथं जमतात आणि आपण बघितलं की एवढं दहा वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू होता, लोक बसून होती आणि त्यांच्यामध्ये उत्साह होता आणि हाच उत्साह आणि केलेली कामं ही आम्हाला विजयाप्रत घेऊन जातील. ते काय करतील याच्याबद्दल मी कॉमेंट करणं योग्य होणार नाही, परंतु त्यांनी ज्यावेळेला बिनशर्त पाठिंबा देऊ केलेला होता त्यावेळेला सुद्धा तो स्वीकारण्यात आलेला नव्हता, याचा विचार केला पाहिजे. आपला ज्यावेळेला स्वार्थ असेल त्यावेळेला बिनशर्त दिलेला पाठिंबा सुद्धा नाकारायचा आणि आपण ज्यावेळेला अडचणीत असू, आपली लोकं ज्यावेळेला सातत्याने पराभूत होत असतील त्यावेळेला मात्र त्यांना राज ठाकरेंची आठवण येत असेल तर याबाबत काही निर्णय घ्यायचा शेवटी राज ठाकरे साहेबांचा प्रश्न आहे, ते योग्य तो निर्णय घेतील याचा आम्हाला खात्री आहे.